सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय पाचवा ओवी एकावन्न ते पन्नास.
देखे बुद्धीची भाष नेणिजे मनाचा अंकुर नुदैजे. ऐसा व्यापारू तो बोलिजे शारीरुगा. हेच मराठे परियेशी तरी बाळकाची चेष्टा जैशी. योगिये कर्मे करिती तैशी केवळा तनु. मग पाच भौतिक संचले जेव्हा शरीर असे निदेले. तेथ मनची रहाटे एकले स्वप्नी जेवी. नवल ऐके धनुर्धरा कैसा वासनेचा संसारा. देहा होऊने दिवजगरा परी सुख दुःखे भोगी. इंद्रियांच्या गावी नेणिजे सा व्यापारू जो निपजे. तो केवळू गा म्हणिजे मानसाचा. योगिये तोही करीती परी कर्मे तेणे न बाधिजेती. जे सांडिली आहे संगती अहंभावाची. आता झालिया भ्रमहत जैसे पिशाच्याचे चित्त. मग इंद्रियांचे चेष्टित विकळू दिसे. स्वरूप तरी देखे आळविले आईके. शब्दू बोले मूर्खे परिज्ञान नाही. हे असो काजे विण जे जे काही कारण. ते केवळ कर्म जाण इंद्रियांचे. मग सर्वत्र जे जाणते ते बुद्धीचे कर्म निरुते. ओळख अर्जुना ते म्हणे हरी. ते बुद्धी धुरे करुनी कर्म करीती चित्त देऊनी. परिते नैष्कर्म्यापासुनी मुक्त दिसती. जे बुद्धीचे ठावूनी देही तया अहंकाराची सेची नाही. म्हणून कर्म करिता पाही चोखाळले. अगा करिते न विणकर्म तेची ते नैष्कर्म्य. हे जाणती सुवर्म गुरुगम्यचे. आता शांत रसाचे भरिते सांडित आहे पात्राते. जे बोलणे बोला परिउते बोलवते.
हेथ इंद्रियांचा पांगू जया फिटला हे चांगू, तयासीची आधी लागू परिसावया. हा असो अति प्रसंगू न संडीपा कथा लागू, होईल श्लोक संगती भंगू म्हणोनिया. जे मना कळिता कुवाडे धाधुसिता बुद्धी नातुडे, ते दैवाचे नि सुरवाडे सांगवले तुज. जे शब्दातीत स्वभावे ते बोलीची जरी फावे, तरी आणिके काय करावे सांगे कथा. हा आरती विशेषू श्रोतयांचा जाणोनी दास निवृत्तीचा, म्हणे संवादू दोघांचा परिसोनी परिसा. मग कृष्ण म्हणे पार्था ते आता प्राप्ताचे चिन्ह पुरते, सांगेन तुझ निरुते चित्त देई. तरी आत्मयोगे आथिला जो कर्म फळाशी विटला, तो घर रिघोनी वारिला शांती जगी. येरू कर्मबंधे किरीटी अभिलाषाची या गाठी, कळासला खुंटी फळभोगाचा. जैसा फळाची हावे तैसे कर्म करिया घवे, मग न किजेची येणे भावे उपेक्षी जो. तो जयाकडे वास पाहे ते होती सुखाची सृष्टी होये, तो म्हणे तेथ राहे महाबोधू. श्रीराम. नवद्वारे देही तो असतुची परी नाही, करी तुची न करी काही फलत्यागी. जैसा का सर्वेश्वरू पाहिजे तव निर्व्यापारू, परितोची रची विस्तारू त्रिभुवनाचा. आणि करतायसे म्हणिपे तरी कवणे कर्मी न शिंपे, जे हातो पावो न लिंपे उदास वृत्तीचा. योग निद्रा तरी न मोडे अकर्तेपणा सळू न पडे, परी महाभूतांचे दळवाडे उभारे भले.
जगाच्या जीवी आहे परी कवणाचा कही नोहे. जगची हे होया जाये तो शुद्धी ही नेणे. पाप पुण्ये शेषे यासी जे असतू न देखे. आणि साक्षीही होऊ न ठके येरी गोठी कायसी. पै मूर्तीचे निमेळे तो मूर्तची होऊनी खेळे. परी अमूर्तपण न म्हेळे दादुलयाचे. तो सृजी पाळी संहारी ऐसे बोलती जे चराचरी. ते अज्ञान गा अवधारी पंडू कुमरा. ते अज्ञान जै समूळ तुटे तै भ्रांतीचे मसैरे फिटे. मग अकर्तृत्व प्रगटे ईश्वराचे. हेथ ईश्वरू एकू अकर्ता ऐसे मानले जरी चित्ता. तरी तोची मी हे स्वभावता दिची आहे. ऐसे नी विवेके उदो चित्ती तयासी भेदू कैचा त्रिजगती. देखे आपुलिया प्रतिती जगची मुक्त. जैशी पूर्व दिशेच्या रावळी उदयाची सूर्ये दिवाळी. की एरी ही दिशा तियेची काळी काळीमा नाही. बुद्धी निश्चये आत्मज्ञान ब्रह्मरूप भावी आपणा आपण. ब्रह्मनिष्ठा राखे पूर्ण तत्परायण अहर्निशी. ऐसे व्यापक ज्ञान भले जयांचिया हृदया ते गिवसित आले. तयाची समता दृष्टी बोले विशेषू काई. एक आपण पेचपा जैसे ते देखती विश्व तैसे. हे बोलणे कायसे नवलू एथ. परी देव जैसे कवतिके कहीची सै दैन्य न देखे. का विवेकू हा नोळखे भ्रांता ते जेवी. नातरी अंधकाराची वाणी जैसा सूर्यो न देखे स्वप्नी. अमृत नायके कानी मृत्यू कथा. हे असो संतापू कैसा चंद्रू न स्मरे जैसा. बुद्धी भेदू नेणती तैसा ज्ञानी येते. मग हा मशकू हा गजू की हा श्वपचू हा द्वीपू. पैल इतरू हा आत्मजू हे उरेल कै.
ना तरी हे धेनू हे श्वान एक गुरु एक हिन हे असो कैचे स्वप्न जागतया. एथ भेदू तरिकी देखा जरी अहंभावा उरला होआवा तो आधीची नाही आघवा ता विषमू काई. म्हणोनी सर्वत्र सदा सम ते आपणची अद्वय ब्रह्म हे संपूर्ण जाणे वर्म समदृष्टीचे. जिही विषय संगून सांडिता इंद्रियांते न दंडिता परिभोगिली निसंगता कामे वीण. जिही लोकांचे आधारे लौकिकेची व्यापारे परी सांडिले निदसुरे लौकिकू हे. जैसा जना माझी खेचरू असतुची जन्मा नोहे गोचरू तैसा शरीरी परी संसारू नोळखे तयाते. हे असो पवनाचे निमेळे जैसे जळीचे जळलोळे ते आणिके म्हणती वेगळे कल्लोळ हे. श्रीराम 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 श्री.